सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा फक्त Muktagiri news. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सण असो वा उत्सव, स्त्रियांचे सौंदर्य खुलवणारे आणि सोन्यालाही लाजवेल अशी इमिटेशन ज्वेलरी फक्त शुभम इमिटेशन ज्वेलर्समध्ये उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. दुष्काळावर मात करण्यासाठी माण तालुक्यातील वरुड गावचे ग्रामस्थ एकवटले असतानाच आता शेखर गोरे यांनी पाणी फौंडेशनला लागेल ती मदत करेन असे सांगितले आहे. पाहूया आकाश यादव यांचा हा रिपोर्ट. दुष्काळी कलंक पुसून गाव पाणीदार करण्यासाठी माण तालुक्यातील वरुड गावकरी एकत्र झाले आहेत. तर पाणी फाउंडेशनसाठी आज श्रमदानाचा उच्चांक करत वॉटर कॅम्प जिंकायचाच या निर्धाराने ग्रामस्थ, युवक आणि महिलांनी श्रमदानात सहभाग घेऊन पाणी अडवण्याच्या दृष्टीने जोरदारपणे कामाला सुरुवात केली आहे. आपल्या या कामास लागेल ती मदत करणार असल्याचे आज शेखरभाऊ गोरे यांनी वरुड गावकऱ्यांना सांगितले आहे. यासाठी आज शेखरभाऊ गोरे यांनी या ठिकाणी भेट देऊन पाणी फाउंडेशनच्या कामासाठी डिझेल खर्चासह 45 दिवस पोकलेन मशीन दिली आहे. दरम्यान आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करून पुष्पवृष्टी करण्यात आली. तर शेखर गोरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज ग्रामस्थांना महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले आहे.
माझ्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून, माझ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून मी 45 दिवस पोकल्यान ते पण इंधनासहित म्हणजे डिझेलसहित देतो आहे. आणि असंच माझ्या माण खटाव दुष्काळी भागातील प्रत्येक गावात ज्या ज्या ठिकाणी पाणी फाउंडेशनचं काम चालू असेल त्या त्या ठिकाणी मदत करण्याची भूमिका माझी या 45 दिवसाच्या कालावधीत राहील. आणि माझ्या माहितीप्रमाणे माझ्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून 7 पोकल्यान मी आत्ता दिलेले आहेत. आणि इथून पुढं जशी मागणी ज्या ज्या गावातून वाढत जाईल त्या त्या प्रमाणात अजून एक 7 ते 8 पोकल्यान देण्याचा माझा मानस आहे. आणि माझी एवढीच इच्छा आहे की प्रत्येक गावातील पाणी फाउंडेशनमध्ये ज्या ज्या लोकांनी भाग घेतलेला आहे, ज्या ज्या गावांनी भाग घेतलेला आहे त्या त्या लोकांनी लोकसहभागाच्या माध्यमातून असंच चांगलं काम करत राहावं. आणि मी एक समाजाच्या प्रती काय तर देणं लागतं. यामुळे मला असं वाटतं की येणाऱ्या कालावधीत प्रत्येक ज्या गावांनी पाणी फाउंडेशनमध्ये भाग घेतला आहे त्या प्रत्येक गावांनी जर आम्हाला संपर्क साधला तर त्याच संपर्काच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त पोकल्यान असेल, आर्थिक मदत असेल, पोकल्यान ते पण डिझेलसहित देण्याचा आम्ही प्रयत्न करू. असंच आपल्या लोकांनी लोकसहभाग दाखवावा आणि आपला माण खटाव दुष्काळी भाग पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून पाणीमुक्त करावा किंवा पाणी जास्तीत जास्त साठवण्याचा प्रयत्न.
भेटीला हे आभाळ आलया. भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस.
घेऊन हात हातामंदी घेतला लेकर.
पिचलेला इजलेला टाहो कधी न कुणा कळला, तळमळलीस तू करपुनी हिरवा पदर तुझा जळला.
छळ केला.